नमस्कार लाडक्या बहिणींनो, मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय आणि तुम्हाला सरकारनं मोठं गिफ्ट दिलंय. काय गिफ्ट दिले सरकारने? ब्रेकिंग न्यूज आहे. डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे तीन हजार रुपये अधिक पंधराशे रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्र्याची स्वतःचे आदेश तसे दिलेले आहेत आणि सर्व महिलांचे खाते पैसे जमा होणार आहे. आता कुठल्या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार प्लस पंधराशे जमा होणार आहे त्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, नक्की त्या ठिकाणी विसरू नका. पैसे जमा व्हायला तुमचे हिवाळी अधिवेशन संपायच्या आत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील, परंतु तुम्हाला आता पंधराशे रुपये मिळणार, एकवीसशे रुपये नाही मिळणार. तीन हजार रुपये प्लस पंधराशे रुपये अशी रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर कोणकोणत्या महिला यासाठी पात्र आहेत ते पण तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लक्षात सगळ्या गोष्टी येतील. आणि पैसे जर तुम्हाला मिळाले असतील या पाच डिसेंबर पासून ते आतापर्यंत, तर सहावा हप्ता तुम्हाला अजून बाकी असेल. उर्वरित जी बाकी रक्कम आहे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये. बघा, लाडके बहिणीचे पैसे तुम्हाला मिळालेत आता ऑक्टोबर नोव्हेंबरचे, त्याचबरोबर सहावा हप्ता डिसेंबरचा सुद्धा अनेक महिलांना मिळणार आहे. त्याच्यामुळे सरकारने चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केली आहे. मुख्यमंत्री असेल राज्याचे, दोन राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती स्पष्टीकरण केलेलं आहे. त्याच्या संदर्भात जर पाहिलं एकवीसशे रुपये तुम्हाला जे मिळणार आहेत हे तुम्हाला मार्च पासून मिळणार, पण सध्या तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यासाठी लाडक्या बहिणीसाठी चौदाशे रुपये कोटी रुपयाची चौदाशे कोटी रुपयाची तरतूद सरकारने केलेली आहे. आणि याच्या संदर्भात जर पाहिलं असेल तुम्ही तर या लाडक्या बहिणीचेच पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जर तुमचा आधार सीडिंग नसेल तर आता तुम्हाला पैसे येण्याचा तर विषयच नाही, तुमचा अर्ज डायरेक्ट बंद होईल. काय होईल? अर्ज तुमचा रद्द होईल. त्याच्यामुळे आधार सीडिंग सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे सगळ्या लाडक्या बहिणीसाठी. ही एक महत्त्वाची अपडेट. पैसे जमा झाले असतील तर तुम्हाला मेसेज येईल, त्यामुळे चेक करू नका, काही आवश्यकता नाही चेक करायची. एकवीसशे रुपये तुम्हाला देतील, त्यासाठी तुमचा आधार जोडणी नसल्यास तुमचा अर्ज सुद्धा रद्द होणार आहे. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, पण कधीपासून मिळणार आहे तर मार्च जे अधिवेशन होणार आहे, बघा मार्च लाडक्या बहिणीला मिळणार एकवीसशे रुपये. जो अर्थसंकल्प अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये दिले जाणार आहे, पण सध्या पंधराशे येतील. डिसेंबरचा हप्ता कधी द्यायचा याचा निर्णय सुद्धा कॅबिनेटमध्ये होणार आहे. म्हणजे आत्ता अधिवेशन अर्जाचा आकडा हा दोन कोटी सत्तेचाळीस लाखापर्यंत गेलेला आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल आधार जोडणी ज्या महिलांची नाही त्यांचे सगळ्यांचे अर्ज आता रद्द. त्यामुळे सर्व पात्र महिलांनी स्वतःचे अर्ज सुद्धा चेक करायचे, पात्र झालेले आहेत का, असतील तरच तुम्हाला पैसे मिळतील. त्यासोबत तुमचे आधार सीडिंग आहे का, सर्व महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा मेसेज आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल तर तुमचे जे पैसे आहेत हिवाळी अधिवेशनात, हे जे काय आता महत्त्वाची मीटिंग सुरू आहे, हे जे काय अर्थसंकल्प अधिवेशन सुरू असणार आहे, त्याच्यात तुमचं बाकीची जी प्रोसेस आहे ती होणार आहे. पण सध्या हिवाळी अधिवेशनात तुम्हाला पंधराशे रुपये कधी द्यायचे तर हिवाळी अधिवेशन एक संपायच्या आतमध्ये तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले असतील. त्यासोबत तुमची गॅसची सबसिडी संदर्भात सुद्धा अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा तरतूद वेगळी केलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला प्रति तीन गॅसचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील.
केंद्राचे झालेले आहेत. केंद्राच्या अनेक महिलांना तीनशे रुपये जमा झालेले आहे. गॅस सबसिडी तुम्हाला नसतील झाले तर ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होतील. तुम्ही जर फॉर्म त्या ठिकाणी भरला असेल, ऑक्टोबरमध्ये भरला असेल आणि ऑक्टोबरमध्ये अप्रूव्हल झाला असेल किंवा अजूनही त्या ठिकाणी अप्रूव्हल झाला असेल, काळजी करू नका, तुमचा फॉर्म पण अप्रूव्हल होईल. तुम्हाला तीन हजार प्लस हे पंधराशे असे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील आणि एकवीसशे रुपये तुम्हाला मार्चच्या नंतर तुमच्या खात्यात जमा होतील. हे सरकारने संपूर्ण स्पष्ट केले. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, यात काही शंका नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला thank you आणि सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून ज्या महिला आधार सीडिंग नसेल त्याच करून घेतील.